Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे उड्डाणपुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
संगमनेर तालुक्यातील हिंदू समाजाच्या तरुणीला मंचर येथून गुंगीचे औषध देऊन तिचे अपहरण केले. परंतु या घटनेत मंचरहून चाकण येथे आरोपी युसुफ चौगुले यांनी आरोपी शादाब तांबोळी व पीडितेस त्याचे गाडीतून सोडले. चाकणमध्ये पीडितेचा मोबाईल व बॅग काढून घेण्यात आली. तेथे दुसऱ्या गाडीत बसवले. तेथून त्या गाडीतून मुंबई येथील एका मॉलमध्ये सोडण्यात आले. यावेळी ती गाडी चालवणारा ड्रायव्हर व गाडीत बसलेली दुसरी अनोळखी स्त्री कोण होती, त्यांच्यावर का गुन्हा नोंदवण्यात आला नाही? या लव जिहाद प्रकरणात त्यांचा देखील सहभाग आहे का, हा देखील तपासाचा भाग निर्माण झाला आहे. मुंबई येथील मॉलमध्ये पोहोचल्यानंतर तेथे आदिल नावाचे माणसाबरोबर आरोपी शादाब व गाडीत बसलेला अनोळखी इसम बोलत होते. त्यावर आरोपी युसुफ चौगुले यांच्याशी संपर्क साधून पुढील रणनीती आखण्यात आली. त्यानंतर आरोपी आयाज पठाण यांनी धमकावून नवी मुंबईतील सानपाडा येथील हॉटेलमधील लॉजवर पाठवले. या हॉटेलमध्ये पीडितेचे फोटो व्हायरल करण्याची धमकी देत व कुटुंबाला संपवून टाकण्याची धमकी देत तिच्यावर आरोपी शादाब तांबोळी याने वारंवार अत्याचार केले. या हॉटेल व लॉजची चौकशी होणार का? हॉटेल चालक अथवा मालक या लव जिहाद प्रकरणात सहभागी आहेत का, हा देखील तपासाचा भाग निर्माण झाला. त्या संबंधित हॉटेल चालकावर कारवाई होणार का, हा हिंदू संघटना प्रश्न विचारत आहे. मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी लॉजमधून पीडितेला आरोपी शादाब तांबोळी घेऊन पुन्हा मॉलमध्ये आला. तेथून आरोपी आयाज पठाण व एक ते दोन इसमांना घेऊन शादाब बरोबर पीडितेला बांद्रा येथे नेले. तेथे आरोपी युसुफ चौगुले याच्या सांगण्यानुसार व आयाज पठाण यांनी दिलेल्या धमकीनुसार उर्दू भाषेतील तीन ते चार कागदांवर पीडितेच्या बळजबरी सह्या घेऊन तिचे बळजबरी धर्मांतर व विवाह केला. यावेळी तेथे उपस्थित असलेले अनोळखी एक ते दोन जण कोण होते, हा देखील तपासाचा भाग बनलाय. हे लव जिहादचे रॅकेट व धर्मांतराचे जाळे मोठे पसरले आहे का? या गुन्ह्यात तपासाअंती त्या अनोळखी व्यक्तींची आरोपी म्हणून भर पडणार का?
असे अनेक प्रश्न हिंदू संघटना उपस्थित करत आहेत. पोलीस प्रशासन या घटनेचा सखोल तपास करत आहे. धर्मांतर व लव जिहाद प्रकरणात इतर आरोपींचा शोध घेणे कामे घारगाव पोलीस प्रशासनाला तारेवरची कसरत करावी लागणार आहे. तर या लव जिहाद रॅकेटचा व धर्मांतराच्या जाळ्यात अजून काही तरुणी भरकटल्या आहेत का? पोलीस प्रशासन सुईवरून सूत गाठणार का? या प्रकरणाचा पर्दाफाश करण्यात पोलीस प्रशासनाला कितपत यश येतंय याकडे हिंदू संघटना व संपूर्ण नगर जिल्ह्याचे लक्ष वेधले गेलं आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Sangamner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.